संक्रांती स्पेशल तीळ बर्फी, तीळ शेंगदाण्याची बर्फी खूपच चविष्ट. याला तुम्ही बर्फी म्हणू शकता, तीळ मिल्क केक म्हणू शकता किंवा एकदम खस्ता अशी tilachi vadi खूपच जबरदस्त लागतात. संक्रांत आली आहे त्यामुळे याआधी माझ्या चॅनलवरती तिळाचे लाडू आहेत आणि आज आपण tilachi vadi बनवतो आहे. तर tilachi vadi बनवण्यासाठी बघा इथे मी 200 ग्रॅम हे सफेद तीळ घेतलेले आहेत, 1 कप भरून. तर मापासाठी तुम्ही कुठलाही कप वगैरे घेऊ शकता. आणि तीळ आपल्याला एकदम कमी गॅसवरती मस्त असे थोडेसे तीळ फुलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. सतत तीळ असे परतत राहायचे आहेत आणि थोडा बघा हलका कलर चेंज झालेला आहे, एकदम जास्त लाल नाही करायचे, थोडा हलका कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचे. तीळ परतण्यासाठी साधारण 1-2 मिनटं लागतात बस, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही, तीळ पटकन भाजले जातात. बघा आता तिळाचा कलर चेंज झालेला आहे थोडा. तर आता मी हे तीळ काढून घेते एका प्लेट्समध्ये. आणि आता तीळ काढून घेतल्यानंतर आपण घालतोय अर्धा कप शेंगदाणे. शेंगदाण्याची जबरदस्त टेस्ट येते आणि हेल्दी आहेत. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असतं आणि शेंगदाणेही आता ह्या थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीरासाठी खूप गरज आहे. हाडं स्नायू वगैरे दुखत आहेत त्यासाठी आपल्याला हे तिळाचा शेंगदाण्याचा वापर थंडीमध्ये करणं गरजेचं आहे. आता शेंगदाणे हे इतपतच आपण भाजून घेतलेले आहेत. आता मी गॅस बंद करून शेंगदाणे आणि तीळ थंड करून घेतलेले आहेत. तीळ आपल्याला थोडे असे दाणेदार असे वाटून घ्यायचे आहेत. बघा एकदम दाणेदार घेतलेले, एकदम बारीक पावडर नाही करायची, थोडे असे दाणेदार रवाळ असं असला पाहिजे. त्यानंतर शेंगदाणे तीळ हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि शेंगदाण्याचीही सालं काढून घेतलेली आहेत मी. त्याच मिक्सर जारमध्ये मी घेते शेंगदाणे. शेंगदाणे थंड करून आपण ही पूर्ण सालं काढून घेतलेली आहे आणि तेही थोडे असे दाणेदार आपण वाटून घेणार आहोत. एकदम पावडर नाही करायचे, थोडे असे रवाळ जसे आपण शेंगदाणे तीळ वाटून घेतले तसे शेंगदाणे रवाळ वाटून घ्यायचे. आता तिळामध्ये शेंगदाणेही मिक्स करायचे आहेत. खूप जबरदस्त हेल्दी अशी आपण बर्फी बनवतो आहे. आता तिळाच्या बर्फीची टेस्ट वाढवण्यासाठी आपण यामध्ये घालतोय पाव कप डेसिकेटेड कोकोनट आणि पाव कप मिल्क पावडर, दुधाची पावडर. एकदम जबरदस्त टेस्टी आणि होणार ही आपली बर्फी. तर हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.
आता सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. त्यानंतर मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये 2 चमचे तूप घेतो आहे, कारण आपण ही बर्फी एकदम हेल्दी आणि टेस्टी बनवतो आहे. तर आता हे तिळाचं जे मिश्रण आपण मिक्स करून ठेवलं होतं ते मिक्स आपण फक्त 1-2 मिनटं आपण असं फक्त परतून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल माहिती आहे, एक तर बर्फीची टेस्टही वाढेल आणि बर्फीची शेल लाईफ म्हणजे बर्फ जास्त काळ आपली टिकून राहील. त्यामुळे थोडा मिनिटभर आपण हे असं परतून घ्यायचं आहे, कमी गॅस ठेवायची आहे आणि ते तुपावरती मस्त असं थोडा वेळ परतून घ्यायची आहे. खरंच तुम्ही या पद्धतीने ही बर्फी करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. एकदम सोप्या पद्धतीने परफेक्ट मेजरमेंटसहित मी तुम्हाला ही तिळाची बर्फी कशी बनवायची सांगितलेली आहे. बघा आता हे मिश्रण जे आपलं हे परतून झालेलं आहे, साधारण 1-1.5 मिनटं झालेली आहेत परतून घेतल्यावर. आता हे पॅन मी ठेवते बाजूला आणि गॅसवरती एक दुसरा पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये मी घेते 1 कप साखर आणि सोबतच अर्धा कप पाणी घालायचं आहे आपल्याला आणि याचा पाक बनवून घ्यायचा आहे. ते एकदम असं एकतारी पाक वगैरे आपल्याला नाही बनवायचं आहे, साखर वितळून फक्त बस असं चिपचिपा असं पाक तयार करून घ्यायचा आहे. तर साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आहे. याप्रमाणे जर तुम्ही बर्फी बनवलात तर बर्फी अजिबात बिघडणार नाही, एकदम परफेक्ट एकदम खुसखुशीत अशी बर्फी तयार होईल आणि जास्त काळही टिकेल. तर तुम्ही नक्की बनवून बघा. संक्रांतीला तुम्ही ही तिळाची बर्फी जर बनवला तर सगळेच विचारतील तुम्हाला ही बर्फी कशी बनवली, एवढी ही चविष्ट लागते ही बर्फी. तर बघा साखर आपली पूर्णपणे वितळली आणि 1 मिनिटानंतर आपण हे बघा असं थोडंसं हाताला चिकट चिकट असे लागले, बस एवढंच आपल्याला हे पाक बनवून घ्यायचं आहे. तर मी आता ह्या पॅन आता दुसऱ्या गॅसवरती ठेवते आणि आपण जी बर्फीचं मिश्रण तयार करून घेतलं होतं त्यामध्ये हा पाक गरम गरम असतानाच घालायचा आहे. तर मस्त गरम हॉट गरम पाक असं घालायचं आहे आतमध्ये आणि लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याचा घट्टसर गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट तुमची ही बर्फी बनणार आहे, अगदी चिवट किंवा पातळ अशी होणार नाही, परफेक्ट बर्फी बनणार आहे बघा. आता हे लगेच मिश्रण घट्टही होतं, 1-2 मिनटामध्ये तुम्ही बघाल तर मिश्रण लगेच घट्ट झालेलं असेल. फक्त हे सतत असं मिक्स करत राहायचं आहे आणि थोडं सावधगिरी, गॅस एकदम लोवरतीच ठेवा. आता स्वादासाठी मी यामध्ये घालते अर्धा चमचा वेलची पावडर आणि लगेच आपण परत वेलची पावडर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडर सर्वात शेवटीच घालायची आहे, त्यामुळे तो वेलचीचा फ्लेवर आहे ना मस्त टिकून राहतो. आता हे बघा मिश्रण आपलं घट्ट होत आलेलं आहे. अजून थोडा वेळ असं एकदम घट्ट होईपर्यंत आपण हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. जर व्यवस्थित परतली गेली नाही तर बर्फी सेट होणार नाही, म्हणून थोडा घट्टसर गोळा होईपर्यंत आपण ही बर्फीचं मिश्रण हे घट्ट शिजवून घ्यायचं आहे बघा.
आता बघा कसं एका आपण असं फोल्ड केलं की लगेचच फोल्ड होत आहे, असं आपल्याला हे मिश्रण पाहिजे. म्हणून थोडं घाई न करता थोडा वेळ लागतो, एक 2-3 मिनटं लागतात मिश्रण घट्ट होण्यासाठी, एवढाच आपल्याला हे टाईम लागतो. तर बघा हे आपलं हे मिश्रण जे आहे मस्त घट्ट झालेलं आहे. बघा असं फोल्ड केलं की लगेच फोल्ड व्हायला पाहिजे. तर आता हे गॅस बंद करून मी एका प्लेटला घी लावून घेतलेलं आहे, तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती हे गरम गरम मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि आपण बर्फी सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. खरंच खूपच चविष्ट ही बर्फी लागते, तर या संक्रांतीला नक्की म्हणून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही तिळाची बर्फी कशी वाटली. तुम्ही परातीमध्ये किंवा बर्फीचा ट्रे असतो त्यामध्येही सेट करून ठेवू शकता, पण हे आज मी तुम्हाला प्लेटमध्ये दाखवते. प्लेटमध्येही मस्त अगदी बर्फी सेट होते. व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे, वरून एक लेवल व्यवस्थित करायचं आहे. इव्हनली सर्व बाजूने अशी व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. बघा एकसारखं वरून प्लेन असं आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे बर्फी दिसायलाही खूप सुंदर दिसेल आणि आपल्याला पीसेस करायलाही सोपे जातील. आणि ही गरम गरम असतानाच व्यवस्थित असं सेट करून घ्यायची आहे, म्हणजे इझिली सेट होते. तर बघा मस्त अशी ही बर्फी आपली कसं तुम्हाला आताच बघून समजत असेल की परफेक्ट असं हे आपलं मिश्रण बर्फीचं तयार झालेलं आहे. एकदम प्लेन मी वरून करून घेतलेलं आहे. एकदम हलवाई वगैरे बनवतात त्याचप्रमाणे ही तुमची बर्फी घरच्या घरी कमी खर्चामध्ये तुम्ही बनवू शकता. बाहेरून आपण विकत घ्यायला गेलं तर बर्फी खूप कडकही असते आणि मग ती खातानाही टेस्ट येत नाही, एकदम कडक असते. याआधीही माझ्या चॅनलवरती संक्रांती स्पेशल आपण तिळाचे लाडू कसे एकदम खुसखुशीत करायचे त्याचीही रेसिपी आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तीही तुम्ही पाहू शकता. तर ही बर्फी आता मी सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. आपण बाहेरच ठेवायची आहे रूम टेम्परेचरवरती सेट करण्यासाठी. साधारण अर्धा तासामध्ये ही बर्फी व्यवस्थित सेट होते. तर बघा अर्धा तास झालेला आहे, बर्फी आपली व्यवस्थित सेट झालेली आहे. आता आपण याची पीसेस करून घेऊया. तर पीसेस करताना तुम्हाला समजत असेल बघा किती खुसखुशीत अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. सुरीलाही लागत नाही आहे मिश्रण, म्हणजे व्यवस्थित अजिबात चिकट वगैरे अशी झालेली नाही, एकदम खुसखुशीत अशी ही बर्फी तयार झाली आहे. तर आता पीसेस तुम्हाला ज्या शेपचे आवडत असतील जशा साईजचे पाहिजे तसे कट करून घ्या. तुम्ही थोडेसे असे जरा बर्फीसारखे ठेवते आहे, मार्केटमध्ये वगैरे मिळतात असे मोठ्या साईजचे. ते साईडचं थोडं मिश्रण असतं त्याचं साईडने थोडं कट करून मधल्यामध्ये आपण व्यवस्थित पीसेस करून घ्यायचे आहेत.
आणि ही बर्फी तुम्ही जास्त काळही टिकवून ठेवू शकता, कारण आपण याला व्यवस्थित तेल तुपामध्ये परतवून घेतलेली आहे. तर बघा मस्त अशी बर्फी तयार झालेली, एकदम हलवाई स्टाईल मार्केटमध्ये जशी मिठाईच्या दुकानात वगैरे मिळते तशी तीळ शेंगदाण्याची बर्फी घरी बनवू शकता. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही बर्फीची रेसिपी कशी वाटली. एकदम जबरदस्त टेस्टी आणि खुसखुशीत अशी खस्ता बर्फी तुम्ही ही घरी किती सहज सोप्या पद्धतीने बनवू शकता. आणि मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही पाहू शकता. जराही चिकट वगैरे बर्फी झालेली नाही आणि परातीलाही तुम्हाला बघू शकता प्लेटला अजिबात चिकटलेली वगैरे नाही. तर मस्त अशी ही बर्फी बनवा आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत या संक्रांतीला. आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही बर्फीची रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा. तर तुम्हा सर्वांनाही संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.